नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण ठाणे येथे सुरू असलेल्या बहात्तरावी वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये झालेल्या सेमीफायनलच्या आणि फायनलच्या सामन्यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, महिला गटामध्ये पहिल्या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये पुणे शहर विरुद्ध मुंबई शहर पश्चिम असा एक आपल्याला धमाकेदार आणि अटीतटीचा सामना पाहायला मिळाला. या सामन्यामध्ये मुंबई शहर पश्चिम संघाने पुणे शहर संघावर सदतीस पस्तीस असा अवघ्या दोन गुणांनी विजय मिळवत फायनलमध्ये प्रवेश केला. तर महिला गटाच्या दुसरा सेमीफायनलचा सामना मुंबई शहर पूर्व विरुद्ध मुंबई उपनगर पश्चिम असा एक रंगतदार सामना आपल्याला पाहायला मिळाला. शेवटच्या क्षणापर्यंत रंगलेल्या या सामन्यामध्ये अखेरीस मुंबई उपनगर पश्चिम संघाने मुंबई शहर पूर्व संघावर अठ्ठावीस सव्वीस असा दणदणीत विजय मिळवत फायनलमध्ये प्रवेश केला. मंडळी, महिला गटामधील फायनलचा सामना हा दिग्गज खेळाडूंचा समावेश असलेल्या मुंबई उपनगर पश्चिम विरुद्ध मुंबई शहर पश्चिम या दोन संघांमध्ये झाला. पहिल्या मिनिटापासूनच अतिशय अटीतटीचा असणारा हा सामना पहिल्या मिनिटापासून अतिशय अटीतटीचा चालू असणारा हा सामना निर्धारित वेळेत अखेर सत्तावीस सत्तावीस असा बरोबरीत सुटला. नंतर पाच पाच चढाईमध्ये झालेल्या या सामन्यामध्ये अखेर मुंबई उपनगर पश्चिम संघाने मुंबई शहर पश्चिम संघावर सहा पाच असा विजय मिळवत बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेचे अंतिम विजेतेपद पटकावले. तर मंडळी, बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणीचे महिला गटाचे विजेतेपद मिळवणारा संघ आहे मुंबई उपनगर पश्चिम. मुंबई उपनगर पश्चिम संघाला या विजेतेपदासाठी खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.